म्हणजे इंग्रज गेले त्याला पंच्याहत्तर वर्ष झाले आणि आता इंग्रजांची आठवण इथं पुसून ठेवण्याची आवश्यकता नाही. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव होतं ना, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचं नाही तर आराध्य दैवत नाही तर संपूर्ण देशाचं आराध्य दैवत आहे. त्यामुळे प्रत्येकाने या ठिकाणी जाणीव ठेवून हे काम केलं पाहिजे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी नेपाळमध्ये जी परिस्थिती झाली त्याबद्दल मीडिया संघ बोलताना एक स्टेटमेंट दिलं आहे. तर आपण ते काय बोलले ते संपूर्ण पाहू आणि तुमचं तू तुम्ही तुमचं मत कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
म्हणून उपराष्ट्रपती पदावर सी पी राधाकृष्णनजी विराजमान झालेले आहेत. ते राज्यपाल महोदयां राज्यपाल पदाचे देखील अनुभव त्यांना आहे, संसदीय कार्याचा देखील त्यांना अनुभव आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या पदावर राहून या पदाची शान, मान, सन्मान ते वाढवतील आणि याचा देखील आम्हाला अभिमान आहे. आणि खऱ्या अर्थाने देशाच्या विकासामध्ये, देशाच्या प्रगतीमध्ये त्यांच्या गेल्या अनेक वर्षाच्या प्रदीर्घ अशा कारकिर्दीचा फायदा होईल आणि म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्रात राज्यपाल म्हणून आले आणि त्यावेळेस आम्ही त्यांना म्हणालो होतो की तुम्ही महाराष्ट्रात आलात, महाराष्ट्र लकी आहे, आता महाराष्ट्रातून तुम्ही उपराष्ट्रपती झालात, त्यामुळे महाराष्ट्र लकी आहे आणि महाराष्ट्राचा राज्यपाल म्हणून उपराष्ट्रपती पदाची शपथ घेताय म्हणून तुम्हीही लकी आहात.
सगळे उपस्थित होते, मात्र अजित पवार हे अनुपस्थित राहिले. एनडीए घटक पक्षांना निमंत्रण देण्यात आलं तरी का अजित पवार?
अजितदादांच्या वतीने आपले प्रफुल्ल पटेल खासदार होते, तेही मला भेटले, त्यामुळे एन डी एचे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित होते.
एनडीए मध्ये करमत नाही का साहेब? ते फारसे कार्यक्रमाला येत नसतात.
अरे बाबा, त्यांचा काहीतरी रायगडमध्ये पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळे त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी होता.
I P S
sir, Nashik Nashik
Sir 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 sir
अधिकारीबद्दल video व्हायरल
नाशिकमध्ये नाशिक Nashik
sir sir
होतो.
नाशिकमध्ये
sir Jagdeep Dhankhar Jagdeep Dhankhar पण आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते.
हां,
त्यांच्यावर त्यांच्या उपस्थितीबद्दल प्रश्न उपस्थित केले जात होते.
नाही, जगदीप धनखड देखील माजी उपराष्ट्रपती होते, त्यामुळे प्रोटोकॉलनुसार सगळे लोक त्या ठिकाणी होते. मी या ठिकाणी एवढंच सांगेन की एन डी एला बहुमत मिळालं, इंडिया अलायन्स जे आहे त्यांना तीनशे मतं आणि सी पी राधाकृष्णनजी एन डी एच्या उमेदवारांना चारशे बावन्न मतं, एकावन्न बावन्न म्हणजे एकशे बावन्न मतांचा दणदणीत विजय या ठिकाणी झालेला आहे.
बावन्न बावन्न
त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. बाकी तर प्रश्न
सर
देशात आणि राज्यामध्ये नेपाळसारखी परिस्थिती होईल, हिंसाचार होईल, महाराष्ट्रामध्ये पण हिंसाचार होईल असं संजय राऊत म्हणतायत, उबाठाकडून म्हटलं जात आहे.
नंतर. खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे. कारण शेवटी देशाबद्दल प्रत्येकाला स्वाभिमान, अभिमान असला पाहिजे आणि देशभक्त आणि देशावर प्रेम करणारे लोक अशा प्रकारचं वक्तव्य करू शकत नाहीत. आणि म्हणूनच काही लोकांच्या मनामध्ये आहे की जशी परिस्थिती नेपाळची झाली तशी तसं अराजक किंबहुना तशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याचा एक डाव किंबहुना कारस्थान कोणी रचत नाही ना, असा देखील इथे प्रश्न उभा राहतो. म्हणून खऱ्या अर्थाने अशा प्रकारचं दुर्दैवी वक्तव्य करणारा कोणी असेल देशाप्रती, या देशामध्ये ही आपली लोकशाही आहे, लोकशाही प्रदीर्घ प्रगल्भ लोकशाही आहे आणि ही भारताची जी काही लोकशाही पद्धत आहे ती अतिशय मजबूत आहे. डॉ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताच्या घटने भारताची घटना लिहिली आणि म्हणून या आपल्या भारतामध्ये अशा प्रकारची दुर्दैवी घटना कधी होणे शक्य नाही. एक प्रकारे अशा प्रकारचं मनातले भाव बोलून दाखवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, कारण लोकशाहीमध्ये त्यांना जनतेच्या मतांवर निवडून येता येत नाही. मग अशा प्रकारचा प्रयत्न करून पाहण्याची त्यांची मंशा आहे का, हा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून अशा कुठल्याही व्यक्तीवर ज्याने देशविघातक, देशाला दुर देशाला देशामध्ये अराजक पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला या ठिकाणी त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि ही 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 घटना दुर्दैवी आहे.
सर नाशिकमध्ये आज जनआक्रोश मोर्चा काढला जात आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं.
ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि खेळा ठाकरे बंधूंची गाठीभेटी करतात.
तुम्ही आता दिल्लीतलं विचारा ना, दिल्लीमध्ये काय नाही.
सर, कर्नाटकमध्ये कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं मेट्रो स्टेशनला नाव आहे. त्याचं नाव आता सेंट मेरी करण्याचा प्रस्ताव कर्नाटक सरकार आणत आहे.
हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे इंग्रज गेले त्याला पंच्याहत्तर वर्ष झाले आणि आता इंग्रजांची आठवण इथं पुसून ठेवण्याची आवश्यकता नाही. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव होतं ना, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राचं नाही तर आराध्य दैवत नाही तर संपूर्ण देशाचं आराध्य दैवत आहे.
हो.
त्यामुळे प्रत्येकाने या ठिकाणी जाणीव ठेवून हे काम केलं पाहिजे, अन्यथा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही शिवभक्त आहेत याला जशास तसं उत्तर देतील.
तर हिंदी में जानना चाहेंगे राष्ट्रपती.
छगन भुजबळ नाराज आहेत. छगन भुजबळ नाराज
सर, छगन छगन भुजबळ नाराज आहेत.
तुम्ही टाळतायत का?
नाराज आहेत.
छगन छगन भुजबळ
व्हिडिओ बाहेर आला
छगन
नाराज आहेत. छगन Bhujbal नाराज आहेत.
I P S अधिकाऱ्यांबद्दल नंतर.
ते म्हणतात की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण नकोय का? कारण दहा टक्के जे आरक्षण दिलेलं आहे ते रद्द करायला पाहिजे का, असा सवाल त्यांनी मराठा समाजातील आणि सगळ्या नेत्यांना तो विचारला.
खरं म्हणजे महायुती सरकारने जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्याही वेळेस मराठा समाजाने आंदोलन केलं, मनोज जरांगे पाटील यांनी त्याही वेळेस जे जे काय केलं ते नियमानुसार केलं, कायद्याच्या चौकटीत बसून केलं. ओबीसी समाज इतर समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही भूमिका कालही आमची होती, आजही आणि उद्याही आहे. त्यामुळे मराठा समाजाला आता जे काही कुणबी प्रमाणपत्र देण्याची जो काही जी आर काढलेला आहे, या हा जी आर कायदेशीर चाकोरीत बसणारा आणि कायद्याच्या चौकटीत बसणारा आणि या जी आरमुळे ओबीसी समाजाला कुठेही त्याचं नुकसान होत नाही, त्याचा धक्का लागत नाही. ही भूमिका आजही आमची सरकारची आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन पुढे जाण्याची भूमिका आहे.
नितीन गडकरी सांगतात, पैसे देऊन माझ्या विरुद्ध सोशल मीडियावर एक कॅम्पेन केलं गेलं इथेनॉलच्या विरोधात.
ज्यांनी कॅम्पेन केलं त्यांना त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
अ, अहिल्यानगर जिल्ह्याला नाव देण्यात आलं होतं, मात्र रेल्वे स्टेशनचं नाव पहिल्यांदाच अहमदनगरहून अहिल्यानगर करण्यात आलं. काय सांगाल?
तुम्ही मुख्यमंत्री असताना अहिल्यानगर करण्याचा निर्णय घेतलेला होता.
हा, मग अहिल्यादेवी नगर केलं ना आपण.
ते रेल्वे स्टेशनचं नाव पहिल्यांदा आता क- बदलण्यात आलं
रेल्वे स्टेशनला नाव केले आता.
अहिल अहिल्या अहिल्यादेवी नगर अहमदनगरचं आम्ही केलं, औरंगाबादचं छत्रपती संभाजी महाराज नगर केलं, धा उस्मानाबादचं धाराशिव आम्ही केलं.
अहिल्यानगर.
आमच्या महायुतीच्या कारकिर्दीमध्ये झालं. मी तेव्हा मुख्यमंत्री होतो आणि तिथून आपल्या त्या अहिल्यादेवी यांच्या कार्यक्रमामधूनच जाहीर व्यासपीठावरूनच घोषणा केली होती की अहमदनगरचं नाव अहिल्यादेवी नगर केलं जाईल. त्याप्रमाणे अहिल्यादेवी नगर केलं. आता रेल्वे स्टेशनचं देखील अहिल्यादेवी नगर केलं. ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने एक सन्मानाची आणि अभिमानाची महाराष्ट्रवासियांच्या दृष्टीने आहे.
हिंदी में, हिंदी में.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज उपराष्ट्रपति.
सर, आज शपथ ग्रहण समारोह में
आज आज हाँ,
आज शपथ ग्रहण समारोह में आप शामिल हो गए हैं.
आज बहुत ही एनडीए के लिए, पूरे भारतवर्ष के लिए बहुत ही खुशी का दिन है और गौरव का दिन है. आज महाराष्ट्र.